नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. जेव्हा आपल्या घरामध्ये काही भाज्या नसतील आणि आपल्याला झटपट काही बनवायचं असेल तर आपण पिठलं बनवतो किंवा झुणका बनवतो. तर तोच झुणका आज आपण घरच्या घरी अगदी घरातील साहित्यांमध्ये झटपट कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक कप इतकं बेसन घेतलेलं आहे, सोबतच दोन मोठ्या आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, सोबत आपल्याला हळद, लाल तिखट आणि मीठ लागणार आहे. गॅसवर कढईमध्ये आपण दोन टेबलस्पून इतकं तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला अर्धा टीस्पून इतकी मोहरी काढून घ्यायची आहे. मोहरी चांगली तडतडली की त्यानंतर आपण यामध्ये जिरं घालून घेणार आहोत. मोहरी इथे तडतडायला सुरुवात झालेली आहे. यामध्येच आपण अर्धा टीस्पून इतकं जिरं काढून घेऊया. सोबतच आपल्याला दोन चिमूटभर हिंग काढून घ्यायचा आहे आणि आपण जो कांदा बारीक चिरून घेतलेला आहे तो यामध्ये काढून घ्यायचा आहे. गॅस इथे मी फुल करून घेतलेला आहे. फुल गॅसवरती आपल्याला कांदा चांगला लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा इथे आपण हलका सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये मसाले काढून घेणार आहोत. तर यामध्ये सर्वात अगोदर आपल्याला काढून घ्यायचे आहे अर्धा टीस्पून हळद, सोबतच आपण एक टेबलस्पून इतकं लाल तिखट काढून घेणार आहोत आणि अर्धा टीस्पून काश्मीरी लाल मिरचीची पावडर, चवीनुसार मीठ. मसाले हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त यामध्ये काढून घेऊ शकता. मसाले आता आपण कांद्यासोबत चांगले परतून घेऊया. मसाले इथे आपण चांगले परतून घेतलेले आहेत. आता आपण जे बेसन घेतलेलं आहे ते आपल्याला यामध्ये काढून घ्यायचं आहे. गॅस इथे आपण बारीक करून घेतलेला आहे. बारीक गॅसवरती आपल्याला कांद्यासोबत बेसन चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा या पद्धतीने. सुरुवातीला आपण मिनिटभर हे बेसन कांद्यासोबत याच पद्धतीने मिक्स करून घेणार आहोत. बेसन आपण चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. इथे मी नॉर्मल पाणी घेतलेलं आहे, त्याचा आपल्याला या पद्धतीने शिंपडा मारून घ्यायचा आहे.
हे बघा, आता आपण हे पुन्हा मिक्स करून घेऊया. आपल्याला बेसन चांगलं शिजवून घ्यायचं आहे, त्यामुळे आपल्याला पाण्याचा थोडासा असा हपका मारून यामध्ये घ्यायचा आहे. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. वरतून आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि पुन्हा एकजीव करून घेऊया. हे बघा, गॅस इथे बारीकच करून घेतलेला आहे. आता आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे आणि सुरुवातीला आपण दोन ते तीन मिनिटांसाठी एक वाफ काढून घेऊया. दोन ते तीन मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण उघडून बघूया. हे बघा, बेसन शिजायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे आपण एकदा हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत. आणखीन मी थोडंसं पाणी यावरती शिंपडून घेते. हे बघा, थोडंसं आपल्याला बेसन ओलसर करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते शिजायला अगदी पटकन शिजून जाईल. बघा, आता पुन्हा आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे आणि दोन ते तीन मिनिटांसाठी आणखीन बेसन आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. दोन मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण उघडून एकदा झुणका मिक्स करून घेणार आहोत. हे बघा, बेसन इथे आपलं बऱ्यापैकी शिजलेलं आहे. वरतून आपल्याला यामध्ये एक टेबलस्पून इतकं तेल काढून घ्यायचं आहे. हे बघा, आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून झुणका खाताना खूप जास्त कोरडा वाटणार नाही, थोडासा हलकसं टेक्स्चर येतं. त्यामुळे यावरती आपल्याला वरतून थोडंसं तेल ॲड करून घ्यायचं आहे. आता आपण झुणका चांगला मिक्स करून घेऊया. हे बघा, आणि आणखीन आपण आता फक्त दोन मिनिटांसाठी झाकून चांगलं शिजवून घेणार आहोत. दोन मिनिट झालेले आहेत. हे बघा, इथे आपला मस्तपैकी झुणका बनून तयार झालेला आहे. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि याची प्लेटिंग करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे इथे आपला अगदी झटपट झुणका बनून तयार झालेला आहे. भाकरीसोबत हा अगदी अप्रतिम लागतो. घाई गडबडीच्या वेळेस जर का तुम्हाला पटकन काहीतरी बनवायचं असेल तर हा एक उत्तम पर्याय आहे. तर आजची ही झटपट तयार होणारी recipe तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.